अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, तू हा संदेश ऐकत आहेस, शेवटपर्यंत ऐक, संकटमुक्त होशील. पूर्णपणे हा संदेश शांतपणे ऐक. तुझे भाग्य आता बदलणार आहे. तुझ्या मागील सर्व पनवती आता निघून जाईल. बाळा, तुझ्या मनातील सर्व इच्छा आता पूर्ण होणार आहे. तुझी जी आमच्याजवळ प्रार्थना केली आहेस त्या तुझ्या सर्व प्रार्थना, सर्व इच्छा आता आम्ही पूर्ण करणार आहोत. काळजी करू नकोस. कधीकधी आपल्या नशिबात शक्य नसलेल्या गोष्टीच आपल्याला हव्या असतात, पण त्या गोष्टी जर मिळवायच्या असतील तर आपल्या स्वामींची मनापासून आराधना, भक्ती, नामस्मरण केले पाहिजे. मग बघा, तुमच्या आयुष्यात अशक्य ते शक्य करतील स्वामी. हाच विश्वास स्वामींवरती ठेवून कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, जेव्हा तुमच्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडायला लागतात तेव्हा तुमच्या नशिबात नसतील त्याही गोष्टी तुम्हाला भेटतात. फक्त गरज आहे आपल्या आत्मविश्वासाची, गरज आहे आपल्या स्वामींवर विश्वास ठेवण्याची, गरज आहे सकारात्मक आणि प्रामाणिकपणे राहायची. बाळा, माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तू माझा लाडका भक्त आहेस हे मला माहीत आहे. तू आजपर्यंत माझी मनापासून सेवा केली आहेस हे सर्व मी पाहत आहे. या सेवेसाठी मी तुझ्यावर खूप प्रसन्न झालो आहे. तू आजपर्यंत जे काही मागितले आहेस त्यापेक्षा तुला दुप्पट आज आम्ही द्यायला आलो आहे. फक्त तयार रहा, विश्वास ठेवा. तुझ्या विश्वासाचे आणि तुझ्या सेवेचे उत्तर द्यायची आता वेळ आली आहे. बाळा, प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होण्यासाठी आपल्या आयुष्यात आपल्याला संयम ठेवावा लागतो. मनात आले की कुठलीही गोष्ट लगेच साध्य होत नाही, त्यासाठी वेळ जावा लागतो. योग्य वेळ आल्यानंतर जेवढे मागितले नाही त्यापेक्षाही दुप्पट मिळते. फक्त आपला संयम आणि आपला आत्मविश्वास कधीही कमी होऊ द्यायचा नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यामध्ये चढ उतार असतात, तर आयुष्यामध्ये आपल्या अडचणी खूप असतात, पण प्रत्येक अडचणीवर मात करत माझे नामस्मरण करत एक एक पाऊल पुढे टाकत राहा. तुम्हाला मार्ग आपोआप मिळत जाणार हा विश्वास ठेवा. तुझा आत्मविश्वास जर प्रचंड असेल तर कुठलीही गोष्ट अशी आमच्यासाठी अशक्य नाही, तशीच ती तुझ्यासाठी देखील अशक्य नाही. बाळा, फक्त आत्मविश्वासाने प्रत्येक संकटावर मात करत राहा. तुला तुझ्या आयुष्यामध्ये जी तुझी स्वप्न पूर्ण करायची आहेत त्यासाठी जी तू धडपड करत आहेस, तुझी धडपड चालू आहे, जे काही मिळवण्यासाठी तू अपार कष्ट करत आहेस त्यावरती पूर्ण निष्ठेने काम कर. आत्मविश्वासाने प्रत्येक पाऊल टाकत राहा. यश लवकरच प्राप्त होईल. प्रत्येक गोष्ट धीराने घ्या, संयमाने घ्या. प्रत्येक गोष्टीमध्ये जर संयम ठेवला तर कुठलीही गोष्ट तुमच्यासाठी साध्य होणार नाही असे नाही. पण घाईघाईमध्ये घेतलेले निर्णय अतिशय चुकीचे होतात. स्वामी म्हणतात, हा संदेश ऐकल्यानंतर तुला खूप आनंदाची बातमी मिळेल, पण हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझ्या आयुष्यात तुला आता नवीन नवीन प्रेरणा मिळणार आहेत. असे समज की स्वामींनी तुझ्यासाठीच हा संदेश पाठवला आहे. तुझ्या दुःखाचा, तुझ्या काळजीचा आज शेवट आहे असे समज. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही खूप कष्ट करता पण तुम्हाला कधी यश मिळत नाही, तेव्हा तुम्ही खचून जाऊ नका, दुःखी होता. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी वाईट वेळ चालू आहे. हो, मला माहीत आहे की तू थकला आहेस, या त्रासाला कंटाळला आहेस. असं वाटत असेल की सर्व काही तुझ्या विरोधात का घडते आणि हे तुझ्यासोबतच का घडते, पण तू एकटा नाहीस. प्रत्येकाला प्रत्येकाला ती लढाई लढणं जिंकायला लागते. लक्षात ठेव, मैदानात उतरला आहेस ना, मग हार आणि जीत हे लक्षात ठेवू नकोस. लक्षात ठेव, फक्त तुला जिंकायचं आहे, मैदान गाजवूनच यायचं आहे. लक्षात ठेव, वेळ वाईट असेल पण जीवन नाही, सर्व काही ठीक होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभार बुडाला. म्हणून कधीही दुसऱ्यावरती विसंबून राहू नका. स्वतःचे काम स्वतः करायला शिका. कोणावरही अतिविश्वास ठेवू नका.
या जगामध्ये आपले पाय खेचणारे, आपल्याला संकटात एकटे सोडणारे, आपल्याला अपशब्द बोलणारे, आपला अपमान करणारे खूप लोक आपल्या आयुष्यात असतात. पण ती तुम्हाला वेळेत ओळखता आली पाहिजे, नाहीतर तुमचे खूप मोठे नुकसान होईल. सावध रहा. स्वामी म्हणतात, बाळा माझ्याकडे लक्ष दे, मी तुझ्या आयुष्यातील भयंकर चिंता दूर करण्यासाठी आलो आहे. बाळा, तुझ्या प्रत्येक कार्यात, तुझ्या प्रत्येक संकटात, सुखदुःखात मी तुझ्या नेहमी सोबत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, तुम्ही नेहमी नामस्मरण करता, पण तुम्हाला हे माहीत नाही की माझ्या नामस्मरणाने संकट यायचं थांबणार नाही, कारण संकट अडचणीचा हा जीवनाचा भागच आहे. पण माझे नामस्मरण तुझ्या संकटाचा ओझं इतकं हलकं करेल की ते तुला फुलाप्रमाणे भासेल. तुझ्या संकट कधी नाहीसे होईल हे देखील तुला कळणार नाही. स्वामी भक्तांनो, कितीही जीवनात अडचणी आल्या तरी स्वामींचे नामस्मरण करत करत एक एक पाऊल पुढे टाकत राहा. प्रत्येक अडचणीवरती तोडगा हा नक्कीच मिळतो, पण त्यासाठी आपल्या स्वामींवरती मनापासून भक्ती आणि श्रद्धा पाहिजे. तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, आपल्या मनासारख्या सर्वच गोष्टी आपल्या आयुष्यात घडल्या असत्या तर आपल्या आयुष्यात दुःख, कष्ट, चिंता, काळजी काहीच उरले नसते. पण असे होत नाही. प्रारब्धापुढे कोणी जाऊ शकत नाही. तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई मी तुझेच बाळ आहे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.